नमस्कार मित्रांनो, मराठी टेक अपडेटमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि घंटीच्या समोरचं चिन्हावर क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम पाहता येतील. सैनिकाच्या आईचं त्याच्या मुलाला लिहिलेलं पत्र. लढ पोरा. पंतप्रधान म्हणले सैनिकाला संदेश लिवा. मोबाईल घेऊन बसले तू दिलेला, पर काय लिहू र सोन्या? फटाक्याचा आवाज आला तरी जीव खालीवर होतो. लहान होतास तवा तू कोणाला चिमटा काढला तरी लोक घरी यायचे शिव्या देत. आता मुडदे पाडतोस लोकांचे, छाती बडवून सांगतेत आमच्या आवाज आहे. लोकांचं बी काही कळत नाही. मांजर मारली की सोन्याची करा म्हणतेत, माणूस मारला की मेडल देतेत. कोणाचा जीव घ्यायची येळ येऊ नाही बाबा, लई वंगाळ. तुझा बाप म्हणतो काही होत नाही. डॉक्टर झाला असता तर काय झालं असतं? 100तले 10 मेलेच असते हातून. काय असेल ते असो, पर होता होईल तवर जीव घेऊ नको कोणाचा. त्याला बी आई असेलच ना र. दोन लाता घाल मुकाट्याने राहा म्हणावं. पाकिस्तानवाल्याला बी लई मारायची हाऊस, अंगात नाही बळ आणि चिमटा घेऊन पळ, तसली गत मेल्याची. खरं तर सरकारलाच लिहणार होते, सैनिक लेकरासारखे असतात म्हणून, आणि सरकार मायबाप. लेकराचे भांडण होऊ नाही म्हणून मायबापाने काळजी घ्यायला पाहिजे का नको? पर नाही लिहिलं. तुझा बाप म्हणला सरकारला बी लय काम असत्यात. मी म्हणते तुमच्या तुमच्यातच घेणारे मिटून. किती भांडत बसता तरी. काश्मीर पायी भांडा, कारगिल पायी भांडा, पुन्हा पगारीसाठी बी भांडा. जरा शांती नाही जीवाला. फोन आला तरी जीव घाबरा घुबरा. आमच्या बी डोक्यात 24 तास लढाईच. सस्ती दारू भेटती मिलिटरीची म्हणून लोक सारखे विचारतात लेक कवा येणार. ह्यांच्या मड्यावर बाटल्या घालायला आणून गेलास गेलास जणू तिकडं. संदेश बी असाच लिहतील बघ, 2 बाटल्या घेऊन ये. लढाई मिटावं असं कुणालाच वाटत नाही, पेटावं असंच वाटतं घर बसल्या. तोंडावरची माशी मारणं होत नाही, पर आज त्यांचे 12 मारले म्हणतेत. तू जरा जीवाला जप बाबा. लहानपणापासून मारामाऱ्या करू नाही म्हणून शिकवलं, आता मार कसं म्हणावं कुणाला? तसं तू बापाची शिकवण इसरायचं नाहीस, कुणाचा मार खाऊन यायचं नाहीस. पर आईचं काळीज माझं. दिवाळी आली की करमत नाही. हे माकड तोंडे फटाकडे वाजवतेत रातभर. गोळीबार चालू असल्यासारखं वाटत राहतं. सुतळी बॉम्ब फोडणाऱ्या लेकराला माय 100 वेळा काळजी घ्यायला सांगती. मी तुला काय सांगू आणि किती सांगू? भारत मात्यासाठी लढ पोरा, भारत मातासाठी लढ, पर आपल्या मायसाठी काळजी घे स्वतःची. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.